वणी पोलीस स्टेशन समोरील असलेले व्यापारी संकुल याच्या पाठीमागे असलेल्या जागेवर काही भटके कुत्रे रात्रीचे झोपलेले असतात त्या संकुलात नावाचे हॉटेल आहे हॉटेलचे संचालक बाळासाहेब गायकवाड हे प्राणीप्रेमी आहे त्यांचा हॉटेल व्यवसाय असल्यामुळे तेथे अनेक जनावरे त्यामध्ये गाई म्हशी कुत्रे शेळ्या असे अनेक जनावरे हॉटेल परिसरामध्ये भटकत असतात आणि त्यांना रोज पोट असं काहीतरी खाद्य ते रोज देत असतात रोजच्या नियमानुसार ते हॉटेलवर आले आणि हॉटेलच्या पाठीमागे असलेल्या कुत्र्यांना काही खाद्य टाकण्यासाठी ते गेले तिथे गेले असताना त्यांना तिथे एक रक्त दिसले आणि त्यांनी इकडे तिकडे बघितले असता रोज ज्या कुत्र्याला ते खाद्य टाकत होते त्यातील एक कुत्रा खूप दुर्दैवी अवस्थेत त्यांना दिसला त्यांचे अश्रू अनावर झाले त्यानंतर त्यांनी तातडीने पशुवैद्यकीय अधिकारी यांना तेथे बोलावून त्या कुत्र्याची पाहणी केली आणि त्याच्यावर औषध उपचार केला त्यांनी त्या कुत्र्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केले पोस्ट केल्यानंतर ते व्हिडिओ बघितल्यानंतर आणि गावातील नागरिकांच्या मनामध्ये राग निर्माण झाला असे घाणेरिडे कृत्य करताना समोरच्याला थोडेफार तरी वाईट वाटले नाही का असे लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले आणि तात्काळ सर्व प्राणीप्रेमी सामाजिक कार्यकर्ते मनोज थोरात राहुल गांगुडे गणेश कावडे किरण गायकवाड प्रवीण कर मुकेश सिसोदिया तुषार देशमुख राजेंद्र सोनवणे उत्तम पिंपरी यांनी वणी पोलीस स्टेशनला धाव घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील या, या सरांशी बोलून प्रकार सांगितला आणि त्यावर पाटील साहेबांनी तात्काळ ॲक्शन घेत अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करून घेतला पुढील तपास वणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि त्यांचे सहकारी करत आहेत न्यूज पोलखोलसाठी नासिर पठाण नाशिक